नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ही काय असं बोलते एकदम आळस आल्यासारखी. खरंच आळस आला आहे मला. म्हणजे मला ना असं वाटतं की काय चाललं आहे बाबा, लोकांना काय कामधंदे नाहीत, काही करत असतात. आज आहे ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. हे कशी गोष्ट जी कसं सुरू झालं हे सगळं आणि हे सगळं कशामुळे होतं आहे आणि कोण आहे याचा सूत्रधार. आणि हे पॉडकास्ट मी पिन करणार आहे माझ्या चॅनलला, म्हणजे लोकांना पण कळलं पाहिजे की कोणी पण नवीन आला ना त्याला पण पहिला हाच पॉडकास्ट दिसला पाहिजे आणि त्यांना कळलं पाहिजे ह्या सगळ्या लोकांची लायकी. पॉडकास्ट सुरू करण्याआधी तुम्ही काही स्क्रीनशॉट बघून घ्या, म्हणजे ताजे ताजे स्क्रीनशॉट. आणि ते बाकी आधी जे कॉमेंट्स केले आहेत आणि काय काय ते तर आपल्या कम्युनिटीवर आहेच, ते तर आहेच, पण आता हे कालपासून जे काही चाललं आहे नाटक नवीन चालू केलं आहे त्याचे स्क्रीनशॉट आहेत हे. तर ह्यांनी असे मल्टिपल अकाउंट्स बनवलेले आहेत आणि हे स्वतःला आणि आपल्या मित्रमंडळींना त्यावरून कॉमेंट्स करत आहेत. आता हे सगळं कोण करतंय, ह्याची सुरुवात कुठून झाली, हे कशामुळे होतंय ते आपण वन बाय वन ऐकूया. गोष्ट आहे ऑक्टोबर 2023ची. जमुऱ्याने माझ्या चॅनलवर स्ट्राईक मारली होती आणि तेव्हा माझं चॅनल 1000 सबस्क्रायबर्स पण नव्हते, माझ्याकडे अराऊंड 500च्या आसपास सबस्क्रायबर्स होते आणि त्यावेळेला मला स्ट्राईक पडली. माझ्याप्रमाणेच अजून बाकी काही रिॲक्शन रोस्टिंग चॅनललाही सेमच गोष्टीचा सामना करायला लागला होता. आणि त्यावेळेला आम्ही एक ग्रुप फॉर्म केला, म्हणजे आम्ही एकत्र आलो की आता काय करू शकतो आपण, आपण कसं एकमेकांना मदत करू शकतो. कारण काही लोक जुने होते, पुराणे खिलाडी ते, तर ते नवीन लोकांना थोडं गाईड करू शकतील ह्या हेतूने आम्ही एक ग्रुप फॉर्म केला. जो ग्रुप आता नाही आहे तो फक्त आणि फक्त त्यावेळी 1-2 महिन्यासाठीच क्रिएट झाला होता आणि त्यानंतर we are not in touch with each other. पूर्वी थोडं हाय बाय असं व्हायचं, रेग्युलर अपडेट्स व्हायच्या, पण आता तेही नाही. वेळेला अक्काबाईशी माझा कोणीतरी कॉन्टॅक्ट घडवून आणायचा, म्हणजे अक्काबाई मला शोधत फिरत होती की कोण आहे बाबा ही Gossipgirl, मला तिला मदत करायची आहे, मला तिला मदत करायची आहे. ती गुड फेथने मला शोधत होती असं मी मानून चालते. आणि मग तिने मला काही म्हणजे ज्या आमच्या ग्रुपमधले जे मेंबर्स होते त्यांच्याबद्दल असं काही सांगितलं की ते बरोबर नाही आहे, ते असे आहेत, त्यांच्याबरोबर नको राहत जाऊ वगैरे, अशा गोष्टी तिने मला काही चार चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. पण ते कसेही असले तरी पण ते वाईट नक्कीच नव्हते. त्यांनी मला हेल्प केली होती, त्यांनी मला त्यावेळेला मार्ग दाखवला होता, कसं मेल करायचं, काय बोलायचं, कुठे कॉन्टॅक्ट करायचं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी मला गाईड केलं होतं. त्याच्यामुळे त्यांची साथ सोडणं मला अशक्य होतं. सो मी अक्काबाईला म्हणाली की बाबा माझ्याकडनं हे नाही होणार, I am sorry, मी नाही त्यांची साथ सोडू शकत, ते माझे फ्रेंड्स आहेत.
आणि मग अक्काबाई ऑफेंड झाल्या आणि मग त्यांनी थोडं ऑफेन्सिव्ह वेमध्ये ते घेतलं आणि त्यांना असं वाटलं, असं कसं मला बोलू शकते, असं कसं माझ्या अगेन्स्ट जाऊ शकते ही, म्हणजे मी हिला एखादी गोष्ट करायला सांगितली आणि ही नाही करत आहे, तर ते थोडंसं त्यांचा इगो दुखावला गेला. मग त्यावेळी त्यांनी काही गोष्टी केल्या, जसं की लाईव्ह घेतलं आणि मग आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. लोकांना सांगण्यात आलं की हे बरोबर नाही आहे, हे जे काम करतायत ते बरोबर नाही आहे, हे यूट्यूबच्या गाईडलाईन्सला धरून नाही आहे, हे कसलं रोस्टिंग, आम्ही करतो तेच रोस्टिंग आहे. नंतर आम्ही रत्नागिरीला चाललो आहोत, आता रत्नागिरीला कोण राहतं हे तर आपल्याला माहितीच आहे. तर असे काही स्टंट त्यावेळेला त्यांनी केले. त्यावेळेला त्यांच्याबरोबर एक व्यक्ती होती, तिचं आमच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं, पण ती उगाचच तिला फाटक्यात पाय घालण्याची फार घाणेरडी सवय आहे, त्यामुळे ती उगाचच त्या नावच पडलंय ना तिचं गढूळ पाणी, तर ते उगाचच असं डुचमळत असतं मध्ये मध्ये. थोड्या दिवसांनी अक्का आपल्या कामाला लागली. बहुतेक तिला या सगळ्या फालतूगिरीमध्ये वेळ नाही आहे किंवा गढूळाचं तिला कळलेलं आहे की गढूळ आपल्याला फक्त गोत्यातच आणते, बाकी तर हिचं काही काम नाही, म्हणून मग ती पण थोडी सावध झाली, थोडी बाजूला झाली, ती शांत झाली असं मला वाटतं. पण या गढूळाचं काय थांबतच नव्हतं, हे पाणी जरा जास्तच डुचमळत होतं, डुचमळत होतं, उगाचच ह्याला ना भरती येत होती. मग त्यानंतर हिने असे खूप बेकार स्टंट्स केले, उगाचच आमच्यावर व्हिडिओ बनवले, आमच्या नावाने व्ह्यूज खाल्ले. आणि त्याच्यानंतर मध्यंतरी काय चालू केलं की प्रत्येक हे जे आहेत, मावशी आहे, बबुनी आहे, बचना आहे, हे सगळे लोक आहेत, ह्यांना टॅग करून करून तुम्ही ऐकताय का, तुम्ही ऐकताय का, तुम्हाला काहीतरी केलंच पाहिजे, तुम्ही एकत्र या, तुम्ही ह्यांच्यावर ॲक्शन घ्या, असं करून ह्या बाईने सगळीकडे कचरा केला आणि अक्षरशः आपल्या त्या गढुळ्याच्या पाण्याचे गढूळ शिंतोडे सगळ्यांवर उडवायला सुरुवात केली. पण म्हणतो ना काट्याने काटा काढतात, तसा काहीसा हिने प्रकार करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हिला वाटलं आपला तर आता काही जमत नाही आहे, आपण तर एकदम सुपर फ्लॉप झालो आहे, पडलो आहे अक्षरशः, आणि येत्या काळात हे लोकं जर असेच टिकून राहिले तर आपलं काही खरं नाही. तर आपण या चार लोकांना हाताशी धरून बघूया काय होतंय का. दुश्मन का दुश्मन अपना दोस्त, ही स्ट्रॅटेजी त्यांनी अवलंबली. त्यात पहिली साथ हिला कोणी दिली तर ती म्हणजे आपली घूस माऊस क्वीन. कारण तसंही ती यांच्या टचमध्ये होतीच, कारण ती तर आपल्या अक्काबाईची एकदम खासम खास होती. 10 वेळा तिचे गोडवे गाऊन झाले होते की अक्काबाईने मला मदत केली, अक्काबाईने मला मदत केली माझ्या प्रकरणात, फोटो लिकेजच्या प्रकरणात, जे फोटो मला आत्ताही असंच वाटतं की या बाईने स्वतःच लीक केले होते. असो, तो काही आजचा आपला विषय नाही. विषय हा आहे की ही त्यांच्या ओळखीची होती, म्हणजे ही त्यांच्याबरोबर खुरापतीमध्ये पहिले सामीलच होती, त्याच्यामुळे ती लगेच त्याच्यामध्ये मी आहे, मी तुम्हाला सपोर्ट करेन. आणि हिने अजून 2-3 जणांना, मंद लोकांना, स्वतःसारख्याच मंद लोकांचा एक ग्रुप फॉर्म केला.
आता या ग्रुपमध्ये 2चे 4 मेंबर्स झाले, गढूळ, मावसी, बबुनी आणि बचना. गढूळ कारण तिच्या पोटावर पाय येत होता, तिची वाट लागली होती म्हणून गढूळ. मावसी ह्यासाठी कारण तिला अशी सवयच आहे, ती एक नंबरची खुरापती बाई आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ती खूप ग्रज धरून राहणारी, डूक धरून धरणारी नागिण आहे, त्याच्यामुळे ती आणि बबुनी त्याने वेळोवेळी प्रूफ केलं आहे की ते त्याच्या लँग्वेजवरून, त्याच्या भाषेवरून, आणि तो महामूर्ख माणूस आहे म्हणून तो यांच्या सापळ्यात अडकला या बायकांमध्ये एक चौथी बाई म्हणून. आणि बचना, बचना तर काय बबुनीबरोबर काय तिचं आता काय सीन आहे ते जगजाहीर आहे आणि काय करत असतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. तर सारख्याला वारके आहेत ते. बोंबलचं I am not sure, ती असूही शकते नसूही शकते. आणि राहिला प्रश्न कॉपीकॅट हा हा मॅडमचा, तर त्या ह्याच्यामध्ये मी असं समजून चालते की नसतील ह्याच्यामध्ये, कारण जेवढं वरवर तरी जितकं मी त्यांचा अभ्यास केला आहे, जितके त्यांचे व्हिडिओज बघितले, जितकं त्यांना बघितलं आहे व्हिडिओमध्ये, त्यावरून तरी मला असं वाटतं की त्या थोड्या तरी ह्यांच्यामध्ये स्मार्ट आहेत, क्लीन आहेत, तर त्या ह्या सगळ्या फंद्यात पडणार नाहीत असं मला तरी वाटतं. बंजिता आणि चमनचं पण मला I am not sure की ते लोक ह्याच्यात इन्वॉल्व आहेत की नाही. येस, वाव गुड्डी ह्याच्यामध्ये इन्वॉल्ड असू शकते, कारण ती मावसी आणि बचनाची चमची आहे. तर या चमच्यांची जी टोळी आहे तर त्या टोळीनुसार माझा अंदाज हा आहे की ह्याच्यामध्ये गढूळ, मावसी, बचना, बबुनी, वाव गुड्डी हे 5 लोक इन्वॉल्ड आहेत. गढूळ, तू जे म्हणत होतीस ना एकत्र या एकत्र या, तर ते एकत्र आलेले आहेत, तुला घेऊन एकत्र आलेले आहेत. तर आता काय करायचं आहे ते तू कर. ह्यातून मला काहीही फरक पडत नाही आहे, मला काहीही लॉस होत नाही आहे, माझा झालं तर माझं भलंच होतं आहे. ते कशा प्रकारे ते मी सांगते. एकतर माझा रीच वाढतो आहे, माझं नाव सगळीकडे होतं आहे, माझे सबस्क्रायबर्स वाढत आहेत, माझे व्ह्यूज वाढत आहेत आणि मोस्ट इम्पॉर्टंटली तुमचं पितळ तुम्ही स्वतःच उघडं पाळताय. त्यामुळे माझं काम अजून सोपं होऊन गेलेलं आहे, कारण तुमचे इतके सारे कारनामे मी उघड पाडले आहेत की तुमच्या लोकांना पण आता तुमच्याबरोबर राहण्याची लाज वाटत असेल. हेच बघा ना, हे 2 कॉमेंट्स तिथे पडून होते, कोणीही ढुंकून पण नाही बघितलं, कोणीही तुमच्या लोकांनी तिकडे एफर्ट पण नाही घेतले त्या कॉमेंट खाली रिप्लाय करण्याचे. तिने तर मोर दॅन 10 आवर्स ती कॉमेंट ठेवली होती बघण्यासाठी की लोकं त्याच्या खाली आणि काय काय कॉमेंट करतायत का, की काय बाबा आता या गॉसिप गर्लची आणि इज्जत उछालतायत का, आणि काय काय घाण असे त्याचे लोकं म्हणतील वगैरे, त्यासाठी त्यांनी ठेवून बघितली. पण शेवटी कोणी काही बोललं तर नाहीच. आणि जेव्हा माझे लोकं तिकडे पोचले आणि तिथे त्याचीच घाण काढू लागले तेव्हा मात्र त्याने ती कॉमेंट डिलीट केली. किती रे किती तुला अजून स्वतःची काढून घ्यायची आहे, किती अशक्य प्राणी आहेस तू. आणि हो मंडळी, मी तुम्हाला इतके दिवस सांगते ना, ह्या लोकांनी अजून एक ID create केली आहे. ती एक ID already create केली होती, ती तर आपण उडवून लावली. त्याच्यानंतर माझ्यावरती दुसऱ्या आयडीने एक व्हिडिओ बनवण्यात आला होता, ती आयडी अजूनही आहे. तो व्हिडिओ मी स्ट्राईक मारून उडवून टाकला आणि आता त्या आयडीवरती एक दुसरा व्हिडिओ बनवण्यात आला आहे माझ्या फेलो क्रिएटरवरती. पण आपण इतके नीच नाही आहोत, इतके खालच्या दर्जाचे नाही आहोत की आपण आपल्या फायद्यासाठी आपल्याच मित्रमैत्रिणींचा फायदा घेऊ आणि त्यांचं नाव उछालू, त्यांचं नाव उगाचच खराब करू, हे आपल्या तत्वात बसत नाही. म्हणून मी फक्त गप्पा आहे आणि म्हणून मी त्या चॅनलची आयडी तुम्हाला देत नाही आहे, नाहीतर मी ती नक्कीच दिली असती. आणि योग्य वेळ येताच आम्ही त्याही चॅनलच्या आयडीचा पर्दाफाश लवकरच करू. फक्त आम्ही त्या योग्य वेळेची वाट बघतोय. आता जर मी ती आयडी रिव्हील केली तर तिकडे जाऊन लोकं ते व्हिडिओ बघतील आणि त्यांचा रीच वाढेल, ते आम्हाला नको आहे, त्यासाठी आम्ही गप्पा आहोत. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आम्हाला हलक्यात घ्याल, आम्हाला हलक्यात अजिबात घेऊ नका. पर्यंत तुम्हाला ह्याची प्रचिती आलीच असेल की never underestimate small creators. म्हणजे आम्ही जरी लहान असलो, संख्येने लहान असलो, आमची स्ट्रेंथ कमी असली तरी पण आम्हाला अंडर एस्टिमेट करू नका. यूट्यूबसाठी सर्व समानच आहेत. तुम्ही इतकं घाणघाण बोलला आहात ना त्या व्हिडिओमध्ये, ते जर कोणी ऐकलं आणि ते जर तुम्ही थोडी तरी तुमच्यामध्ये लाज असेल ना, तर तो व्हिडिओ तुम्ही स्वतः डाऊन कराल, स्वतः तो व्हिडिओ तुम्ही काढून टाकाल त्याच्यावरून. कारण तो जर बाहेर आला ना तर लोकं तुमच्यावर थुंकणार पण नाहीत, तुमच्यावर थुंकायची पण लोकांना घाण वाटेल. पुन्हा पुन्हा बेंबीच्या देठापासनं ओरडून ओरडून सांगत असते की ही ह्यांची रियालिटी आहे, हे तुमचे दादाताई, ही ह्यांची लेवल आहे, हे तुमचे इन्फ्लुएन्सर आहेत. आणि जर हे तुमचे इन्फ्लुएन्सर आहेत आणि हे जर तुम्हाला पटण्यासारखं हे त्यांचं काम असेल तर मग तुम्हीही त्याच लेवलचे आहात. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे आहेत. आणि हेच मी बाहेर काढत असते, हेच सत्य मी नेहमी लोकांना दाखवून देण्याचा प्रयत्न करत असते. त्यानेच हे लोकं हादरलेले आहेत आणि यांची अक्षरशः हातभर फाटलेली आहे. त्यामुळे हे असं काही ना काहीतरी उद्योग करून माझं तोंड गप्प करण्याचा प्रयत्न करत आहेत. बट don't वरी, मी हेही तुम्हाला, मी स्वतः जसं म्हणाली तसं मी तुम्हाला कमी लेखत नाही. तुम्ही ते एका ना एका दिवशी करालही, माझं तोंड गप्प कराल. पण माझ्याकडून इन्स्पायर होऊन, माझ्याकडून इन्स्पिरेशन घेऊन बरीच लोकं तयार झालेली आहेत, तर ती तुम्हाला वेळोवेळी कॉमेंटमधनं तुमची लायकी दाखवून देतील, त्यानंतर कोणी व्हिडिओज बनवून तुमची लायकी दाखवून देईल. असे अनेक जणं तयार आहेत आता आणि ह्या पुढेही होतील. तुम्ही एक असाल तर आम्ही 10 आहोत. त्याच्यामुळे तुम्ही कोणाकोणाची तोंड बंद करणार? शेवटी सत्याचं तोंड कधीही बंद होत नाही. सत्य हे कुठून ना कुठून तरी बाहेर येतच आणि तुमच्या केसमध्ये एक ना एक दिवशी ते तुम्ही स्वतःच्याच तोंडाने, स्वतःच्याच वागणुकीतनं ते तुम्ही दुनियेसमोर आणाल, यात तिळमात्र शंका नाही.
पहिला प्रश्न माझा माफी मागण्याचा, तर मी कोणाची माफी कधीच मागणार नाही, हे तुम्ही तर विसरूनच जा. आणि कोणीही अशी कुठेही कॉमेंट दिसली, उद्या एक व्हिडिओ पण आला की मी असं त्या माफी मागते आणि त्या चॅनलवरून, फेक चॅनलवरून, तरीही ती मी नाही. कारण मी प्रत्येक गोष्ट ही विचार करून करते, मी प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून करते. त्यामुळे मी अशी कुठलीच गोष्ट करत नाही की ज्याची मला नंतर लाज वाटेल किंवा मला त्याची माफी मागावी लागेल. आणि तुमच्यासारख्या टोणग्यांची तर मला काही मी बोलली पण असेल ना तर मला त्याची बिलकुल लाज नाही वाटत. आणि अजून मी बोलणार आहे, तुम्ही मला अजून प्रेरणा देताय, keep doing this cheap things. आणि मी अजून अजून पेट घेईन, अजून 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 वाजवेन. बजाते रहो. जी जी के पॉडकास्ट पे तक दिना दिन बाजा जो यूट्यूब पे ट्रेंड हो गया. तर मला तर हसायला येतंय लिटरली तुमच्या या फालतू लोकांवरती. म्हणजे इतके तुम्ही मोठे मोठे लाखोचं चॅनल घेऊन बसलेले. शी रे बाबा शी, तो झमुरडा त्याने तर म्हणजे माझा हजारामध्ये पण हजार पण नव्हते झाले, शेकड्याच्या चॅनलवरती त्याचा डोळा होता. आणि तुम्ही शी, म्हणजे तुम्ही किती स्वतः प्रूव्ह करताय की तुम्ही किती खालच्या दर्जाचे आहे. आणि जे मी बोलते त्यातला शब्द आणि शब्द खरा आहे आणि तोच तुम्हाला झोमतोय आणि म्हणूनच तुम्हाला माझं तोंड गप करायचं आहे. आणि तुम्ही एक्सपेक्ट करता मी तुमची माफी मागेन? अरे हॅट, माफी मागेल माझी? अरे टट्टी पण नाही बोलू शकत रे, ती टट्टी पण ऑफेंड होईल तिला तुमच्यासारख्यांशी कम्पेअर केलं तर. कोणाची टट्टी ऑफेंड होऊन केस ठोकू शकते का? हां, काय माहिती आहे का बबी, एनी नॉलेज ऑन दिस? मावसे तू गाव भटक आणि काकांना सांग जास्त प्रेशर घेऊ नका, भूताचे पिक्चर बघा एवढीच आठवण येत असेल तर, उगाचच इकडे तिकडे फिरू नका आपलं तोंड घेऊन. नाही तू सांभाळ आणि तुझ्या डॉक्टरला, समजला ना? खूप जास्त उडतोय तो, त्यालाच भाव देत नाही बिचारा, कसा झालाय बघ, तोंड पाडलंय त्याचं. त्याला तो विचार करत असेल मी काय करू, माझ्या बचनाला कसं इम्प्रेस करू. तर त्यासाठी हे सगळे चीप थ्रिल्स करण्याची गरज नाही आहे. Be a man. Good day. तू जर ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असशील ना तर बाई तू लांबच राहा, तुला तर खूप गरज आहे नवऱ्याबरोबर राहण्याची, नवऱ्याबरोबर वेळ घालवण्याची, कारण तो तुला कटवून नेहमी इकडे तिकडे फिरत असतो. सगळं तुला एक दिलं आहे डॉल खेळणं हातात, तिला माहिती आहे की गुड्डी एकदा ह्याच्यात रमली की आपण सुटलो बाबा. जो गुड्डीला दिला एक गुड्डा, तर गुड्डी गुड्ड्याबरोबर बिझी करून टाकली आहे आणि स्वतः मस्त एन्जॉय मज्जानी लाईफ. तर तिकडे लक्ष दे. ती आय घालणारी आता आपल्या इथे आलेली आहे आय घालत, आता तिची आई बहीण एक करून टाका. मंडळी, जर तुम्ही खरंच माझ्यासोबत असाल आणि तुम्हाला 1% पण माझं म्हणणं पटत असेल तर कम्युनिटीवरती आहे, बजा डालो. All the best. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत उद्या विकेंडच्या वारमध्ये. तुम्हाला माहितीच आहे कुठला विषय असणार आहे. सो तोपर्यंत enjoy, take care, bye bye, मासलामा. आणि कम्युनिटीवर या पटापट.